स्वामी भक्त आणि आलेले सगळे मान्यवर, आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ केंद्राच्या या रस्त्याचं भूमिपूजन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. हे भूमिपूजन करताना आपल्यापैकी कोणीतरी करावं म्हणून माझी इच्छा होती आणि शैलेश भाऊंच्या हस्ते आपण ते भूमिपूजन केलं. मी पण त्याला उपस्थित होतो, डॉक्टर माने उपस्थित होते, डॉक्टर आमचे मुंदडाजी उपस्थित होते, सगळेच गजूभाऊ उपस्थित होते, सगळेच मान्यवर होते. तुम्ही सगळे इथे तुमच्या नित्य नियमाप्रमाणे 6 वाजताची आरती आहे म्हणून इकडे थांबला होतात. एक 4-5 मिनिटं आपल्याला आरतीला थोडा उशीर झाला. ही पण गोष्ट काही मला चांगली वाटली नाही. मी ताईंनी सांगितल्याप्रमाणे इथे दत्त जयंतीच्या वेळी प्रसादासाठी आलो आणि येताना आम्ही सहकुटुंब आलो होतो. येताना जेव्हा मी या रस्त्याची दुर्दशा पाहिली तर मला असं वाटलं की हा रस्ता झाला पाहिजे. मी माझ्या मनात तो संकल्प केला होता. खरं म्हणजे मी काही कोणाला बोलून दाखवलं नाही, व्यक्त केलं नाही. फक्त राऊत साहेब माझ्या बाजूला जेवायला बसले होते प्रसाद घ्यायला. त्यांना मी म्हटलं की या ठिकाणी एवढं छान तुम्ही केंद्र केलं आहे, एवढी सगळी सेवा तुम्ही लोक करता, पण यायला रस्ता चांगला नाही, हा रस्ता चांगला झाला पाहिजे. आणि सुदैवाने मला ते काम करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे हा रस्ता पूर्णच व्हायला पाहिजे होता, पण या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या ज्युनियर इंजिनियरच्या चुकीमुळे त्यांनी एस्टिमेट करताना या रस्त्याचं एस्टिमेट फक्त 50 लाखाचं करून मला सांगितलं. त्यांनी त्यावेळी जर 1 कोटीचं सांगितलं असतं तरी हा रस्ता पूर्ण झाला असता, 1.25 कोटीचं सांगितलं असतं तरी झाला असता. मी पण थोडं घाईत होतो, गर्दीत होतो, गडबडीत होतो. नाहीतर माझी सवय अशी आहे की ज्या ठिकाणी काम करायचं त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन पाहतो आणि मग तिथे गरजेप्रमाणे त्याचं एस्टिमेट करायला सांगतो. पण या ठिकाणी मला यायला थोडी धावपळ होती, मुंबईला जायचं होतं आणि या ठिकाणी असणारे जे B&Cचे ज्युनियर इंजिनियर आहेत त्यांना मी म्हटलं की तुम्ही जाऊन तिथे कोणाला तरी पाठवून आत्ताच्या आत्ता मला 1 तासभरात त्या रस्त्याची लांबी आणि साधारणतः एस्टिमेट कॉस्ट सांगा.
त्यामुळे डांबराचा जर रस्ता केला तर तो टिकणार नाही. आणि मग आपण 50 लाख रुपयाची मागणी केली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ती मागणी मान्य केली आणि या रस्त्याच्या कामाला मंजुरात मिळाली. पण नंतर ज्यावेळी प्रत्यक्षात मोजणी करून कामाची सुरुवात करायची त्यावेळी असं लक्षात आलं की हा रस्ता शेवटपर्यंत जाणार नाही. जर 3 मीटर घेतला तर तो जाईल, पण 3 मीटर घेतला असता तर 2 वाहनही क्रॉस झाले नसते. त्यामुळे किमान 4 मीटरचा रस्ता व्हावा असं सगळ्यांचं मत पडलं आणि म्हणून मग आपण 4 मीटरचा रस्ता घेतला. त्याच्या बाजूला नाली पण घेतली. पण त्याही वेळी पुन्हा ती चूक झाली की दोन्ही बाजूला नाल्या आणि हा रस्ता इथपर्यंत यायला पाहिजे होता. माझी ही पहिल्यांदा अशी चूक झाली की एखादा रस्ता जो माझ्या मनात आहे किंवा एखादं काम जे माझ्या मनात आहे ते करताना मी स्वतः त्या ठिकाणी गेलो नाही किंवा संबंधित अधिकाऱ्यांना त्या बाबतीतल्या सगळ्या सूचना देऊ शकलो नाही. ही खरं म्हणजे त्या जोगदंड साहेबांची चूक नाही, चूक माझीच आहे. कारण मी जर इथे आलो असतो तर माझ्या लक्षात आलं असतं की हा रस्ता कसा आहे. मी आज येताना या बाजूनी असं आलो फिरून, पण मागच्या वेळी ताई जेव्हा मी आलो तेव्हा या रस्त्याने इकडनं आलो होतो कुठून तरी. मला आज लक्षात येत नव्हतं की माझी गाडी इकडे भाऊनी लेफ्ट साईडला वळवली, ती राईट साईडला वळत. मग त्यांनी मला सांगितलं, गजूभाऊ होते, भाऊ होते, की हा रस्ता इकडचा आता बंद झाला आहे आणि हा रस्ता सुरू आहे. त्यामुळे या रस्त्याची लांबी पण वाढली. आम्ही जेव्हा भूमिपूजन केलं त्यावेळी साहेब मला सांगत होते, नप्ते साहेब, की साहेब याच्या दोन्ही बाजूला नाल्याही पाहिजे, इकडचाही रस्ता पाहिजे. मी म्हटलं हा नक्की होईल, निश्चित होईल, तुम्ही त्याची काळजी करू नका. कारण माझी प्रामाणिक इच्छा आणि स्वामी मला तेवढी शक्ती नक्की देतील, त्यांच्यावर माझा विश्वास आहे. या कामात कुठलंही राजकारण आणायचं नाही हे माझ्या मनात होतं. म्हणून मी या आपल्या भक्त मंडळीला कोणत्याही सूचना केल्या नाही. त्यात माझ्या प्रयत्नातून हा रस्ता झाला असंही कुठे लिहू नका असं मी सांगितलं. माझ्या विशेष प्रयत्नातून, नाहीतर पुढाऱ्यांनाही सवय असते की अधिकार जरी नसला तरी यांच्या यांच्या विशेष प्रयत्नातून या कामाला मंजुरी मिळाली. पण मला माहिती आहे की त्यात माझं विशेष काहीच नव्हतं, स्वामीजींचं आणि तुमचंच ते होतं. त्यामुळे मी सांगितलं सुरेश भाऊंना की त्यात माझा असा उल्लेखही करू नका. कोणाला पाहुणे म्हणून बोलवायचं नाही बोलवायचं हे मी सूचित केलं नाही. जी मंडळी आपल्या या केंद्राशी संलग्न आहे, आपल्याला मदत करते किंवा आपल्याला आपल्या गावाच्या दृष्टीने महत्त्वाची वाटते, अशा सगळ्या कोणत्याही पक्षाच्या, जाती, धर्माच्या, समाजाच्या व्यक्तीचं नाव टाका. क्रम राजकारण विरहित असा हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आणि तो झालेला आहे. त्यामुळे कोणाच्या काही भावना दुखावल्या असतील, कोणाला काही वाईट वाटलं असेल, राजकारण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर कृपा करून करू नका.
कारण हे काम कारणात राहून आत्तापर्यंत मला कुठलीही व्याधी नाही किंवा माझ्यावर कुठलंही मोठं संकट आलं नाही. आणि सेवा करत असताना किंवा राजकीय सेवा करत असताना, काम करत असताना मी समाधानी आहे. हे मिळालंच पाहिजे. ते मिळवण्यासाठी वाटेल ते प्रकार करून, वाटेल त्याचं मोबदला देऊन किंवा वाटेल त्याला वेठीस धरून, कोणाचं वाईट चिंतून आपण पुढे जाण्याची माझ्या मनात मुळीच इच्छा नाही आहे. आपली रेषा आपण मोठी करत न्यावी, इतरांची रेषा पुसत आपले हात काळे करण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे सेवा करण्याची जी संधी मिळाली आहे त्या संधीचं सोनं करावं एवढाच हेतू माझ्या मनात. मला माहिती आहे की माझ्याकडे आत्ता कुठला अधिकार नाही आहे, पण माझी तीव्र इच्छाशक्ती आहे आणि मला हेही माहिती आहे की हा रस्ता जो राहिलेला आहे तो रस्ता पूर्ण निश्चितपणाने वर्षभराच्या आत नाही म्हणत, पुढच्या पावसाळ्याच्या आत निश्चितपणाने हा रस्ता पूर्ण होईल. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाल्या देखील राहतात. सुरेश भाऊंनी मला सांगितलं की 4 मीटरचा रस्ता आपण घेतोय, पण 5 मीटरचाही घेता येतो, 6 मीटरचाही घेता येतो. एवढी स्पेस, एवढी जागा या लेआउटमध्ये सोडलेली आहे. त्या मुलगा, माझा नातू, माझी भावाची दोन्ही मुलं, त्यांची पण सून, हे सगळे वाशिमच्या केंद्रात नियमित जातात. त्या ठिकाणी जी सेवा असेल ती सेवा करतात. मी कधीतरी जातो, काही विशेष असलं तर, आणि तुमच्यासारखा इकडे बाजूला बसतो. मी तिथे आरती वगैरे काही कधी केली नाही. आज तुमच्या सगळ्यांमुळे, शैलेश भाऊंमुळे मला तो योग आला आणि ते माझं अहोभाग्य की आरती करण्याची संधी मला मिळाली. स्वामींची सेवा जशा पद्धतीने घरात सगळेजण करतात त्यांच्याविषयी मला आदर आहे. मी निश्चितपणाने त्यांना कुठेही माझा किंवा माझ्या कुठल्या गोष्टीचा त्रास होणार नाही याची काळजी घेतो, कारण मी स्वतः ती करत नाही. पण जे करतात त्यांना आपली मदत झाली पाहिजे. मदत नाही झाली तर किमान आपला कुठे अडथळा त्यांच्यामध्ये निर्माण होऊ नये ही माझी भूमिका असते. आणि म्हणून या ठिकाणचा हा कार्यक्रम अगदी निरपेक्ष भावाने आपण साजरा केलेला आहे. सुरेश भाऊ दहात्रे, त्यांना ती सवय आहे, त्यांचा तो स्वभाव आहे, अध्यात्माची आवड आहे, धार्मिक क्षेत्रात काम करणारं व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांनी हे सगळं केलं. खरं म्हणजे हे खुर्च्या आहेत असं एवढं मला अपेक्षित नव्हतं, शाल आणि मोठे मोठे बुके. आम्ही राजकीय कार्यक्रमात हे सगळं करतो, पण आजचा कार्यक्रम राजकारण विरहित आहे, आपला कार्यक्रम आहे. पण सुरेश भाऊंनी त्यांच्या सवयीप्रमाणे ते आणलं, केलं, ते नाकारू शकलो नाही मी, नाही तर एवढा मोठा बुके स्वामींच्या समोर इथे घेणं हे काही उचित मला वाटत नव्हतं, कुठेतरी संकोच होत होता. पण तुमच्याही भावना राखल्या गेल्या पाहिजे, तुम्हालाही अपमानास्पद वाटू नये म्हणून किंवा माझा जास्त शिष्टपणा वाटू नये म्हणून मी काही न बोलता निमूटपणाने ते स्वीकारलं.
आपण सगळेच जण आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख, संकटाचा क्षण, आनंदाचा क्षण हा येत असतो. रस्त्याची रुंदी देखील वाढेल. एकाच वेळी 2 गाड्या पास होतील, क्रॉस होतील, फोर व्हीलर. अशा प्रकारची जागा जर तिथे असेल तर तेवढा रस्ता निश्चित होईल. आत्ता 4 मीटर करत असताना पुन्हा 2-2 मीटरचा आपण त्याच्यावर पेवर ब्लॉकचा रस्ता करू, म्हणजे भविष्यात कुठे कोणती पाईपलाईन टाकायची असेल, टेलिफोनची लाईन टाकायची असेल किंवा अजून काही काम करायचं असेल तर रस्ता उखडायचा, रस्ता फोडायची गरज पडणार नाही. ते पेवर ब्लॉक काढून पुन्हा आपण बसवू शकतो. एवढं मी आपल्याला सांगतो, ती जबाबदारी माझी राहील. कोणाकडून कसा करून घ्यायचा ते मी निश्चितपणाने करून घेईल. आज हा कार्यक्रम करताना आपण सगळ्या भक्तांना नेहमीच्या वेळेपेक्षा थोडा जास्त वेळ इथे थांबावं लागेल. तुमच्या सगळ्यांचे घरचे कामं असतील, म्हणून मी ताईंना म्हटलं की कोणाचीही भाषणं ठेवू नका, फक्त मी 2 शब्द माझ्या मनात जे आहे ते व्यक्त करेल. ते मला तुम्ही संधी दिली, मी आपला आभारी आहे. जी माझ्याबरोबर सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी आली त्यांचाही मी आभारी आहे. त्यांनाही स्वामींचा आशीर्वाद निश्चितपणाने आहे. भाग्याशिवाय हा मिळत नाही. कोणी आपण किती लोकांना बोलावलं असेल पण सगळे इथे येऊ शकले नाही. ज्यांच्या भाग्यात होतं तेच येऊ शकले आणि जे आले त्यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी निश्चित आहे, एवढं आपल्या सगळ्यांना सांगतो. माझ्या शब्दांना विराम देतो. श्री स्वामी समर्थ.